हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर सहा मेला स्वामींची पुण्यतिथी आहे, तर त्यासाठीच आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. तर त्याबद्दलच आज मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. आणि स्वामींची सेवा करत असताना तुम्हाला कुठल्याही पूजेची मांडणी करायची गरज नाही आणि श्रद्धेने भक्तीने स्वामींवर विश्वास ठेवून ही सेवा करा. स्वामी तुमचं नक्की ऐकतील, तुमच्या हाकेला स्वामी नक्की धावून येतील. तर बघा, आपण बँकेत पैसे जमा करत असतो, तसं आपण आपला बँक बॅलन्स वाढवत असतो, तसंच आपल्याला स्वामींच्या सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे. तर बघा, आपण जसं बँकेत पैसे जमा करतो आणि आपला बँक बॅलन्स वाढवतो, तशाच पद्धतीने आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे आणि स्वामींच्या सेवेचा आपल्याला बँक बॅलन्स वाढवायचा आहे आणि ती सेवा आपल्याला आपल्या स्वामींच्या चरणांशी अर्पण करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, काही जास्त करायचं नाही हो आपल्याला. आपले स्वामी म्हणजे आपल्या स्वामींना दुसरं काहीच लागत नाही. ते खूप साधे आहेत, भोळे आहेत. त्यांना कपड्यांचा मोह नव्हता, त्यांना दागिन्यांचाही मोह नव्हता. ते फक्त आपल्या सेवेचे भुकेले आहेत. त्यांना फक्त आपल्याकडून काय हवी आहे? सेवा. बस, त्यांची नितांत सेवा करा, त्यांच्यावर श्रद्धा ठेवा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, बस एवढंच त्यांना हवं आहे आणि तेच आपल्याला करायचं आहे आपल्या स्वामींसाठी. तर आता आपल्याला काय काय सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. ही सेवा तुम्ही कधीही सुरू करू शकता. ज्या दिवशी तुम्ही माझा व्हिडिओ बघणार त्या दिवसापासून सुरू केली तरी चालेल. सहा मेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला स्वामी चरित्र सारामृत याचा एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे काय, त्यात एकवीस अध्याय आहेत. आपल्याला न चुकता एक ते एकवीस अध्याय एका बैठकीत वाचायचे आहेत. स्वामींचा जो तारक मंत्र आहे तो आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि स्वामींचा अकरा माळी जप आपल्याला करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ, तारक मंत्र आणि स्वामींचा अकरा माळी जप या तिघांपैकी तुम्ही एक सेवा केली तरीही चालेल, किंवा तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही या तिघी सेवा किंवा यातली एक दोन सेवाही करू शकतात. तुमच्या म्हणजे वेळेनुसार तुम्ही या सेवा करू शकतात, पण जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर हे शक्य नसेल तर तुम्ही स्वामी समर्थ बावनी येते ती वाचू शकता. अगदी छोटीशी येते ती, पण कसं आहे ना, त्याची म्हणजे पोथी येते की नाही मला नाही माहिती, कारण माझ्याकडे ती नाही आहे. मी त्याची प्रिंट काढून घेतलेली आहे, त्यामुळे म्हणजे शक्यता कमी आहे की त्याची पोथी येईल. तर तुम्ही ते मोबाईलमधून वाचू शकता किंवा त्याची प्रिंट तुम्ही जसं मी काढली तशा पद्धतीने तुम्ही काढू शकता. अगदी म्हणजे ते दोन मिनटं लागतात त्याला वाचायला, जास्त वेळ लागत नाही. आणि तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल ती तुम्हाला पूर्ण व्हावी असं वाटत असेल किंवा एखादं संकट तुमच्यावर असेल ते तुम्हाला स्वामींना सांगायचं असेल तर तुम्ही संकल्पयुक्त हे करू शकता. फक्त संकल्पयुक्त जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सव्वीस एप्रिलपासून याची सुरुवात करायची आहे. सव्वीस एप्रिल ते सहा मेपर्यंत म्हणजे अकरा दिवसात तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सव्वीस एप्रिलच्या दिवशी तुम्हाला केंद्रात जायचं आहे आणि केंद्रात गेल्यानंतर एक नारळ आणि खडीसाखर न्यायची आहे आणि स्वामींजवळ ती ठेवायची आहे. स्वामींना तुमचं काय संकट आहे किंवा तुमच्या मनात काय इच्छा आहे ती सांगायची आहे आणि स्वामींना सांगायचं आहे की असा असा अकरा दिवसांची मी ही ही सेवा करणार आहे, तर एवढी माझी मनोकामना पूर्ण करा किंवा तुमचं काही संकट असेल त्यांना तुम्ही सांगा. स्वामी तुमचं म्हणजे जी काही इच्छा असेल किंवा तुमचं जे संकट असेल ते नक्की दूर करतील. आणि हे झाल्यानंतर तुम्हाला घरी आल्यानंतर याचं वाचन सुरू करायचं आहे. किंवा मग तुम्हाला जर केंद्रात जाणं शक्य नसेल, केंद्र लांब असेल तर तुम्ही घरीही स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर नारळ आणि खडीसाखर ठेवून स्वामींना सांगू शकतात. अशी तुम्हाला सुरुवात करायची आहे. तर त्यात तुम्ही संकल्पयुक्त अकरा माळी जप करू शकता, अकरा वेळा तारक मंत्र करू शकतात किंवा स्वामी चरित्र सारामृत याचा एक पाठ करू शकतात. आणि तुम्ही जे काही घरी नारळ ठेवलं असेल तर ते तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. म्हणजे तुम्ही घरी सगळे मिळून खाऊ शकता, फक्त बाहेरच्यांना कोणाला ते द्यायचं नाही. आपण जे घरातले लोक आहेत त्यांनीच ते नारळ फोडून खाऊन घ्यायचं. अशा पद्धतीने आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल म्हणजे तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. मी तर म्हणेल की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. म्हणजे तुम्ही हे पारायण ना तीस तारखेपासून तीस एप्रिल पासून करू शकता. तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत तुमचं पारायण होईल. बघा, मला माहिती आहे की गुरुचरित्राचं पारायण हे खूप कठीण आहे, याचे नियम खूप कठीण आहे, पण तुम्ही करा, करून तरी बघा, खूप छान आहे. जोपर्यंत तुम्ही ते करणार नाही ना तोपर्यंत तुम्हाला ते कळणार नाही. आणि त्याचे अनुभव इतके छान आहेत ना, म्हणजे तुम्ही मी सांगते म्हणून तरी करा. जर तुमच्याकडे वेळ असेल तर नक्की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. असं तीस एप्रिल ते सहा मे पर्यंत तुमचं सात दिवसात गुरुचरित्राचं पारायण होईल. आणि कसं आहे ना, मी तुम्हाला एवढं लवकर का सांगते आणि हा व्हिडिओ इतक्या लवकर मी का केला, कारण ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर त्यांना तो काहींकडे तो ग्रंथ नसेल तर त्यामुळे प्रॉब्लेम येतो, कारण हा ग्रंथ आता मिळणार नाही, तो एकतर म्हणजे अवेलेबल नसतो. त्यामुळे म्हणजे मी तुम्हाला लवकर का सांगते की तुम्ही आता लवकरात लवकर तो ग्रंथ घेऊ शकता. नंतर काय होतं ऐन वेळेला मग तो मिळत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की आता तुम्हाला वेळ असेल ना तर तुम्ही करणार असाल तर तुम्ही आत्ताच जाऊन तो ग्रंथ घेऊन या. आणि तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही केंद्रात गुरुचरित्राचं पारायण करू शकता. आता साप्ताहिक पारायण सुरू होईल तिथे, जर वेळ असेल तर करा किंवा तुम्ही घरी केलं तरी चालेल. फक्त कसं असतं केंद्रात ना त्याचं खूप जास्त पटीने आपल्याला त्याचं फळ मिळत असतं जेव्हा केंद्रात आपण कुठली सेवा करतो किंवा कुठलंही पारायण करतो.
तर अशा पद्धतीने स्वामींची जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. बघा, मला माहिती आहे आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला इतका वेळ नाही आहे, पण आपण एवढं स्वामींसाठी करू शकतो. म्हणजे आत्ता तरी आपण स्वामींसाठी एवढं करू शकतो. रोज आपल्याला वेळ मिळत नाही, पण स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त जेवढी जास्त होईल तेवढा सेवा करायचा प्रयत्न करा आणि वेळात वेळ काढायचा प्रयत्न करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती, तर जास्तीत जास्त सेवा करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर माझ्या छोट्याशा माहितीसोबत मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.